सो नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Datta Kankal पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण बघतो की माती परीक्षण करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपण कुठलंही पीक घेतो तेव्हा आपल्याला पाणी आणि माती ह्या दोन गोष्टी चेक करणं खूप गरजेचं आहे. आम्ही आज कोणतं गाव सर आपलं? निवळा या ठिकाणी आलेलो आहोत आणि यांची माती आणि पाणी आपण थोडक्यात चेक करणार आहे. शंभर टक्के तर नाही, पण आपण काही प्रमाणात अंदाज लावू शकतो. आता आपण पहि- सर्वात पहिले याचं पाणी चेक करूया. मग असं खाली घे बेटा, इकडं आण.
खाली पाण्याकडे पाण्याकडे
हो नाही नाही काही टेन्शन नाही. दिसते का तुला असं? सर्वात पहिले आपण पी एच मीटरनं पाणी चेक केलेलं आहे. पी एच मीटरमध्ये यांचा जो पी एच आहे तो साडेनऊ दाखवत आहे. साडेनऊ पी एच म्हणजे हा पी एच हाय आहे. नॉर्मल पी एच हा साडेसहा ते साडेसात असायला पाहिजेत, पण यांचा पी एच जास्त आहे. म्हणजे या जमिनीमध्ये जर पी एच वाढला असेल, ओके बघा या जमिनीचा पी एच वाढलेला आहे म्हणजे या जमिनीमध्ये आपला जो ट्रायकोडर्मा आहे तो कमी आहे. आणि म्हणजे पी एच कधी वाढतो, जर जमिनीमध्ये ट्रायकोडर्मा आणि के एम बी जीवाणू हे दोन जीवाणू नसतील तर पी एच शंभर टक्के वाढला. म्हणजे या जमिनीमध्ये बुरशीचं प्रमाण जास्त आहे. म्हणजे जेव्हा आपण हे कुठलंही पीक घेणार, म्हणजे जे जमिनीतलं पीक घेणार त्याला शंभर टक्के करपा येणार. आणि जर आपण त्याच्यामध्ये जर हे पूर्तता नाही केली कुठली के एम बी आणि ट्रायकोडर्माची, तर शंभर टक्के पुन्हा त्याचा पी एच हे होतो. आता त्यानंतर बघूया पाण्याचा आपल्या टी डी एस किती आहे. आता हे टी डी एस मीटर आहे आणि ई सी मीटर आहे. आता आपण पाण्याचा ई सी म्हणजे इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी आणि टी डी एस म्हणजे टोटल डिझॉल्व सॉलिड, पाण्यामध्ये असलेले वेगवेगळे मिनरल घटक. आता बघा याचा ई सी हा चारशे दाखवते आणि टी डी एस हा सुद्धा चारशे दाखवते. ओके, दिसला? ओके, म्हणजे पाण्याचा टी डी एस सुद्धा वाढलेला आहे. नॉर्मल टी डी एस किती पाहिजे? दोनशे ते अडीचशे पाहिजेत. आपला किती आहे? चारशे आठ, म्हणजे जवळपास चारशे सव्वा चारशे पर्यंत गेलेला आहे. म्हणजे पाणी आणि माती या दोन्हीचा या गोष्टी बिघडलेल्या आहेत. आता आपण काय करूया, थोडंसं पाणी ढेकळावर टाकूया. आता जेव्हा आपण कुठल्या ढेकळावर पाणी टाकतो त्या ढेकळाचा वास घेऊन पाहायचा. जेव्हा आपण या मातीचा वास घेतो तेव्हा पाणी पडल्या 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 जो वास यायला पाहिजे तसा वास येत नाही. म्हणजे या जमिनीमध्ये बॅक्टेरियल कॉलनी खूप कमी आहे, जीवाणूची संख्या अतिशय कमी आहे. हे कशावरून कळालं? जेव्हा आपण वास घेतो तेव्हा खताचा वास येतो. जनरली खताचा वास यायला नाही पाहिजे. जर खताचा वास आला म्हणजे काय की खत जा जमिनीमध्ये तसंच पडू नये, ते खत आपण या जीवाणूने काय केलं, नष्ट केलं नाही किंवा त्याला विघटन केलं नाही. म्हणजे या जमिनीमध्ये सरळ सरळ जर आपण बघितलं तर बॅक्टेरियल कॉलनी कमी आहे. बॅक्टेरियल कॉलनी कमी म्हणजे झाडाला सगळ्याच गोष्टी कमी पडणार आहेत. नत्र कमी पडणार आहे, स्फुरद कमी पडणार आहे, पालाश कमी पडणार आहे, झिंक कमी पडणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी. मग आपल्याला उत्पादन जर जास्त वाढायचं असेल तर अशा जमिनीमध्ये आपल्याला काय करावं लागेल की या जमिनीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त जीवाणू टाकावं लागतील. आणि या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण चार पाच टक्केच जास्त नाही, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही. आणि ही जमीन आपल्या हळदीसाठी एकदम चांगली आहे. फक्त याला काय करावं लागतं, याची याची जी जिवंतपण आहे तो जागा करावा लागतो. Okay, so thank you, wish you wealth.